म्हणजे तु- तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे त्यांना अटक करायची.
अटक झाली पाहिजे.
होय.
आणि पोलीस स्टेशन कुठ कुठला आहे?
अ, देवरी.
देवरीचा.
होय.
का- काय नाव आहे तुमचं?
बेनुबाई ऋषी मरसकोले.
अ, का- काय झालं होतं त्या दिवशी? काय म्हणजे?
हा, माझ्या पोराला मारत होता तर मी धावत आलतो, ह्या येते मारलं न मला तळ तळ ना न असं गणगण फिरवलं न केस आहे ना.
हा. अच्छा.
न पाडलं न येते हे असं ग- लागलं. हा लागला, हा येते लागला आणि शिर लागलं, असं धरलं न पकडलं तर.
जातो.
हो, त्यांना असं म्हणजे पकडून चला, चार पाच लोकांना मारला त्यांनी.
हा.
पण कसं त्यांना रिपोर्ट वगैरे नाही दिला.
तर तुम्ही अं, काय म्हणाल, सरकारला कोणती कारवाई झाल्या पाहिजे?
आता
अटक झाल्या पाहिजे.
अटक झाल्या पाहिजे.
हो हो.
असंच आहे ना?
हो.
आता आम्ही आहो गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील एक गाव आहे, नॅशनल हायवे नागपूर टू रायपूर या ठिकाणी टोला खुर्शीपार या ठिकाणी तीन मार्चला एक घटना घडली होती आणि घटनेचे प्रतिसाद या तालुक्यामध्ये गाजलेला हा प्रकरण मरसकोले, देवानंद मरसकोले आणि त्यांची आई, इथलेच स्थानिक जे आहेत मेसराम परिवार यांच्या मार्फत एक ट्रॅक्टर ट्रॅक्टरचे अवजार या संदर्भामध्ये एक तक्रार झाली होती. तर आज आपण भेट देऊया या खुर्शीपार गावामध्ये ही घटना काय घडली. या भागामध्ये हा नक्सलाइट झोन आहे आणि या ठिकाणी असे आदिवासी जे बांधव आहेत यांच्यावरती अनेक अन्याय झालेला आहे. परंतु हा प्रकरण तालुक्यामध्ये गाजल्यामुळे आमची ट्वेंटी फोर भारत धनंजय चव्हाण हा आहे देवरी पोलीस स्टेशन मध्ये बॉर्डरवरती आहे, दुग्गीपार आणि देवरी असं आहे. तर आपण
देवानंद ऋषी मरसकोल्हे.
तर अं, दादा, तीन तारखेला काय काय झालं? किती वाजेची घटना आहे?
ते घ- घटना आहे सहा वाजेची. पाच पाच ते सहा, पाच ते सहा.
सहा वाजेची घटना आहे. पाच ते. आता मला सांगा, ते ट्रॅक्टरचे अवजार आहे त्याचं नाव काय?
प्लाव.
प्लाऊ.
होय.
ते तुमचं होतं?
मा- माझ्या
तर तुम्ही मागायसाठी गेले किंवा मागत होते?
नाही, मागून आणला होती मी दोन महिन्याचा दोन महिन्याच्या अगोदर मी आणला होती.
हम्म.
पण कसा तो होता वावरामध्ये.
शेतामध्ये होता.
हो, शेतामध्ये होता.
हम्म.
त्यांना जोर जबरदस्तीने आणला, कोशिश केला मला ट्रॅक्टरच्या खाली दाबायची कोशिश केला त्यांनी.
हो.
इथंच ह्याच जागी.
या ठिकाणी हा हा मित्रांनो, हे दिसत आहे हा स्पॉट, हा नाला आहे छोटा. या ठिकाणी ती तीन तारखेला घडलेली घटना आहे समोर.
हा घटना केली.
हम्म.
मग ट्रॅक्टर त्याचा नालीमध्ये इथं गेला ते हा तिथं.
हम्म.
मग ट्रॅक्टर थांबला त्याचा. ट्रॅक्टर, हा, ट्रॅक्टर थांबल्यानंतर मग नाही का त्याला बा, देवा मेसराम, देवानंद मेसराम आणि केवळराम बनसोड यांनी दोघांनी धक्काबुक्की चालू केला.
थांबला. हम्म. केवळराम. हम्म. हम्म.
मग त्याच्यात सुनील आला.
हम्म.
सुनीलने मग धक्काबुक्की म्हणजे मारणं चालू केला.
हम्म. हम्म.
मग त्याच्यात ओमचंद मेसराम आणि प्रेम मेसराम आला, त्यांनी दोघांनी मारणं चालू केला.
हम्म. हम्म.
मग त्याच्यात मग आला नितेश बनसोड, त्याने बी मारणं चालू केला.
अच्छा. हम्म.
मग किती मारणं चालू झाला. मग मार मारताना मग माझी आई आली. माझी आई बाई ऋषी मरस कोल्हे.
तुमची आई आली का? अच्छा.
हा, सोडासाठी आली.
हम्म.
तर मग तिला सोडवते म्हणून नाही का अं,
हम्म.
सुनील मेसरामने आईच्या केसा वगैरे खिचू खिचूवर असं गालावर असं तोडो तोडो मारला माझ्या आईच्या.
हम्म.
हे माझी आई आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हं, आईच्या गालावर तोडो तोडो मारला.
इकडे इकडे. हम्म.
आणि मग माझी पत्नी आली. मग पत्नी आलीच्या बाद नाही मग गंदे गंदे जे नाहीचे ते शब्द बोलून घेतला.
म्हणजे वाईट शब्दामध्ये आदिवासी जे आहे, हा.
हो, आणि ह- आदिवासीच्या नाही का म्हणजे जातीवाचक शिवा बोध दिला त्यांनी.
हा. तर अ, तु- तुम्हाला न्याय न्याय म्हणजे हे आता हे आमचं जाणार आहे कुठं? आदिवासी मंत्रालय किंवा जे जे तुमचं आहे, तर तुम्ही सरकारला म्हणजे तु- तुमची मागणी काय आहे?
हो.
आहो या गावामध्ये चौकामध्ये लोक, परिसरातील लोक, इथले स्थानिक खुर्शीपार गावातले जमलेले आहेत. तर एकदम शांत म्हणून अ, गावाचा उल्लेख आहे खुर्शीपार.
हो.
मग घटना झाली कशी मग?
ते त्यांची दादागिरी जास्तच आहे गावामध्ये.
का- काय नाव आहे तुमचं?
बेनुबाई ऋषी मरस कोले.
अ, का- काय झालं होतं त्या दिवशी? काय म्हणजे?
हा, माझ्या पोराला मारत होता तर मी धावत आलतो, ह्या व्यक्ती मा- मारलं न मला तळ तळ ना अन असं गणगण फिरवलं न केस आहे ना अन पाडलं येते असं.
हा. अच्छा.